आज मार्केटमध्ये बहार नियोजनासाठी ॲग्री क्रॉस झालेली, आपल्या ॲग्रिकल्चरमध्ये ॲग्री क्रॉस झालेली जी काही मुलं आहेत, बेरोजगार मुलं, ते अशा अशा वेगवेगळ्या बागेमध्ये जाऊन व्हिडिओ काढतात आणि त्याला इंजेक्शन दिलं, त्याला अमुक अमुक औषधं दिलं. कारण की आज मार्केटमध्ये बरेच कंपनी असतील, ऑर्गॅनिक असतील किंवा रासायनिकच्या कंपनी असतील, तर त्या कंपनीला चांगल्या प्रकारचा सेल्स करायसाठी ॲग्री क्रॉस झालेली मुलं त्यांनी कामाला ठेवले दहा हजार बारा हजार पगारावरती, आणि शेतकरी त्या ठिकाणी फसला जातोय. ॲग्री क्रॉसची मुलं आहेत, ॲग्रिकल्चर झालेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना त्या ठिकाणी प्रॅक्टिकल कुठलंच नसतंय. ते शेतकऱ्याच्या बागेमध्ये जातात, घरी जाऊन तुम्हाला माहिती सांगतो म्हणतात, पुस्तकं वाचतात आणि तुम्हाला माहिती देतात. तर त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी ॲग्री क्रॉस असलेलं त्यांना फक्त प्रॅक्टिकल असायला पाहिजे, त्या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांना त्याचं नॉलेज असायला पाहिजे, तरच त्यांचं सहकार्य आणि त्यांचं मार्गदर्शन तुम्ही घ्यायला पाहिजे. तर या या ठिकाणी आज तुम्ही बघत असाल की हा जो आंब्याचा मोहर आहे त्या ठिकाणी अशा कंडिशनमध्ये जर फुलांमध्ये बारीक बारीक कुण्या सेटिंगच्या अवस्थेमध्ये दिसत असतील आणि करप्या रोगाचा प्रादुर्भाव जर कमी असेल तर या ठिकाणी आपल्याला gibberellic acid zero zero point one पर्सेंटचं मार्केटमध्ये लिक्विड फॉर्ममध्ये असलेलं जिब्रेलिक ॲसिडची आपल्याला या ठिकाणी फवारणी घेणं गरजेचं आहे. प्रति लिटर एक एम एल ते दीड एम एल आपल्याला या ठिकाणी जिब्रेलिक ॲसिडची फवारणी घेणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस आपल्या बागेमध्ये सेटिंगची अवस्था कंप्लीट झाली असेल तर तिथून पुढे आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये वॉटर सोल्युबलची पोटॅशियमयुक्त खते आपल्याला द्यायला पाहिजेत. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा. धन्यवाद.